नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्व विद्यार्थ्याचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. सर्व आपल्या स्वराज्य अकॅडमीचे विद्यार्थी आणि जे आपल्या युट्यूबला फॉलो करणारे विद्यार्थी आहे, अशा सर्व तमाम विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे खरोखर मेहनतीने अभ्यास करणारे विद्यार्थी आहे ते या 2025 या वर्षामध्ये सर्व विद्यार्थ्यांची कोणत्या ना कोणत्या गव्हर्नमेंट जॉबवर निवड व्हावी हीच अपेक्षा करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, नवीन वर्षाच्या निमित्त आज 1 तारखेला तुमच्यासमोर सर्वांच्या समोर एक अनाउन्समेंट करायची आहे. आपल्या या स्वराज्य अकॅडमीचं एक नवीन Apps Launched करायचं आहे याच्यामध्ये, जेणेकरून सर्व ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यापासून तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला व्हिडिओ भेटावे अशी आशा करून आपल्याला हे चॅनल चालू म्हणजे Apps चालू करायचं आहे. नाहीतर आपल्याला कसं काय याच्यामध्ये युट्यूबवर सर्व व्हिडिओ प्रोव्हाइड करता आले असते, पण याच्यामध्ये पूर्ण वेळ भेटू शकत नाहीये आणि या साध्या व्हाईट बोर्डवर आपल्याला ते पूर्ण ऍडजस्टमेंट होत नाही बाकीचे व्हिडिओ प्रोव्हाइड करणं. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं काय सरळ सरळ याच्यावर आपल्याला ऍप्सवर यायचं आहे. आता मधामधात एक मुलांना मी मागे सांगितलं होतं जॉईन तुम्ही युट्यूब चॅनलला जॉईन करा म्हणून, तर कोणी आता सध्या युट्यूब चॅनलला जॉईन करू नका. ज्यांनी जॉईन केलं असेल त्यांनी ते सबस्क्रिप्शन कॅन्सल करा, कारण की त्याच्यामध्ये नंतर मला असं कळलं का प्रत्येक महिन्याचे तुमचे तेवढे रुपये कटत राहणार बँकेच्या अकाउंटमधून. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी जॉईन केलेलं आहे सध्या आपल्या युट्यूब चॅनलवर त्यांनी आता मी अनसबस्क्राईबर सबस्क्राईब म्हणत नाही, फक्त काय म्हणत जॉईन. बरेचसे जे मुलांनी काय जॉईन केलेलं आहे त्यांनी त्याला अनजॉईन करा किंवा जे अनसबस्क्राईब आहे ते म्हणजे बरोबर ते हँडल करा तुम्ही, जेणेकरून तुमच्यावाले पैसे पुन्हा कटता कामा नये. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आता व्हिडिओ कधी येणार हे महत्वाचं राहणार आहे. Apps आपलं लॉन्च झालेलं आहे, फक्त त्यावर आपण कोर्स टाकायचं बाकी आहे. तर बघा आता याच्यामध्ये पहिला कोर्स कोणता देणार तुम्हाला आणि फीज किती राहणार याच्याबद्दल आपल्याला पूर्ण मार्गदर्शन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय व्हायला लागलाय, बऱ्याचशा मुलांना आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळेस सांगत आहोत, महाराष्ट्रामधल्या 95% लोकांना गणित हा विषय येतच नाही आहे. न येण्यामागचं रिझन म्हणजेच आता तुम्हाला शिकवणारे जे शिक्षक वर्ग असेल किंवा तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे त्यांनी तुमची वाली मानसिकता एकदम पूर्ण बिघडून टाकलेली आहे. कारण की गणित कधी येणार आहे, तुम्हाला पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला वेळ द्यावा लागणार. वेळ म्हणजे कशासाठी, बेसिकसाठी. जे बेसिक गणित राहत असते त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा वेळ द्यावा लागणार. बेसिक गणित आता कोणतीही एक्झाम राहू द्या, मी तर पोलीस भरतीचा फक्त बोलत नाही, MPSC तयारी करणारे विद्यार्थी असेल, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती, रेल्वे भरती, SSC GD वाले, जेवढे कोणते विद्यार्थी असेल सर्व विद्यार्थ्यांना जर लागायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला बेसिक गणित पूर्ण परफेक्ट करावं लागणार. त्याच्यानंतर हे बेसिक झाल्याच्या नंतर तुम्ही कोणत्याही शिक्षकाकडे शिकल्याच्या नंतर तुम्हाला सर्व समजेल. पण बाकीच्या क्लासमध्ये काय व्हायला लागलं याच्यामध्ये हे शिकवतच नाहीये. शिकवलं तरी फक्त जे हुशारवाले विद्यार्थी आहेत त्यांनाच कळते.
कारण त्याच्यासाठी वेळ द्यावा लागते. म्हणजे आता जवळपास आता मी जे ऑफलाईन बॅचेस घेतो त्याच्यामध्ये या वर्षी जे नवीन मुलांची जे बॅच होती त्याच्यामध्ये कमीत कमी मी 3.5 महिने, 3.5 महिने मला किंवा 4 महिने पकडा, 4 महिने फक्त त्यांच्याकडून बेसिकच करून घेतलं. मानसिकता पाहिजे फक्त तुमच्या वेळी तेवढा वेळ देण्याचा, कशासाठी? बेसिक गणितासाठी. मुलांना पॉसिबलच राहत नाही, कारण मुलांना काय सवय झाली याच्यामध्ये कोणत्याही मास्तर लोकांनी एका त्यामध्ये 3 महिन्याची गणिताची गणित बुद्धिमत्ता, भूमिती हे सगळं मिळून काही लोक याच्यामध्ये 80 दिवस, 90 दिवस, 3-3 महिन्याच्या बॅचेस काढतात. काही राहते अजून 2 महिन्याची बॅचेस काढतात, ते इम्पॉसिबल आहे. याच्या मागं लागून तुम्ही तुमचं नुकसान करायला लागले, कारण तुम्हाला कमी दिवसाची बॅच पडलं तर फीस सुद्धा कमी राहते, अशा पद्धतीने राहते. पण घाबरू नका, आपल्या जे ऑनलाईन बॅचेस राहणार आहे अत्यंत कमी फीज मध्ये मी तुम्हाला सुरुवातीला प्रोव्हाइड करणार जाऊ, त्याच्यामुळे संधीचा फायदा करून घ्या. कारण की लक्षात ठेवा, ऑफलाईन बॅचची फीज 10,000 आहे माझी गणिताची बॅच. पहिल्यांदा सांगत आहो युट्यूबवर क्लासची फीज किती आहे म्हणून. गणिताची सेपरेट गणित बुद्धिमत्ताची जी बॅच राहते त्याची वाली फीज मिनिमम सांगत आहो 10,000 रुपये, आणि ते कोर्स राहते आपला 10 महिन्याचा, मिनिमम 10 महिने, 1 वर्ष लागलं तरी चालते अशा पद्धतीनं. मला तुम्हाला याच्यामध्ये ऑनलाईनची फीज एवढी राहील का? नाही, मी तर ऑफलाईनची सांगितली, कारण ऑफलाईन मध्ये तुम्हाला मी तेच सांगत आहोत, 4-4 महिने फक्त मुलांकडून हेच करून घेतो, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शिकत राहा. एक वेळेस नाही, 10-10 वेळेस शिकवलं तरी चालतंय त्या मुलांना. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, पहिला आपल्याला जे ऑनलाईन मध्ये चालू करायचं आहे, पहिली बॅच राहणार आहे बेसिक गणिताची. बेसिक गणिताचं झाल्याच्या नंतर लगेच तिथून 10 दिवसानंतर, आता 10 दिवसात आपले पूर्ण व्हिडिओ टाकून होणार नाही, कारण आता मी बरंच आता ऍप्स चालू करायच्या आधी बाकीच्या अकॅडमीचे ऍप्स बघितले, त्याच्यामध्ये मला गणित बुद्धिमत्ता भूमिती, ऐकून घ्या, गणित बुद्धिमत्ता भूमिती हे तीनही मिळून जवळपास फक्त 90च व्हिडिओ दिसले काही जणांमध्ये, काही जणांच्या त्याच्यामध्ये 60च व्हिडिओ दिसले. कोर्स लॉन्च झालेले ऑलरेडी त्यांचे खतम झालेले आहे असे वाले कोर्स बघितले, त्यांनी फक्त किती व्हिडिओ, भरपूर जणांच्या त्याच्यामध्ये 90 व्हिडिओ, कोणाच्या त्याच्यामध्ये 80 व्हिडिओ, कोणाच्या त्याच्यात 60 व्हिडिओ. पॉसिबल आहे का? इम्पॉसिबल आहे. जे मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत बेसिक गणिताचेच व्हिडिओ तुम्हाला मी 50 पेक्षा जास्त व्हिडिओ देणार, A to Z. मग आता बेसिक गणितामध्ये पहिल्यांदा येणार काय, त्याच पद्धतीने आपण एकदम बेसिक पासून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे नॉर्मल राहणार. म्हणजे यामध्ये गुणाकार आणि भागाकार करण्याच्या वैदिक मॅथ लक्षात ठेवा, माझ्या ऑफलाईनची जे फीज मी तुम्हाला 10,000 रुपये सांगितली ते फुकट नाही सांगितली, कारण त्याच्यामध्ये मी वैदिक मॅथ नुसार शिकवतो. पहिल्यांदा वैदिक मॅथ नुसार तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा भेटणार आहे शॉर्टकट पद्धती, गुणाकार कोण्या पद्धतीने करायचा, भागाकार कोण्या पद्धतीने करायचा आहे, हे तुम्हाला साध्या संख्याचं झालं. साध्या संख्याचेच तुम्हाला याच्यावर जवळपास तुमचे नाही म्हणता आता 5-7 व्हिडिओ बनते.
साध्या यांचं बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार तिथपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या शॉर्टकट ट्रिक आहे. ते झाल्याच्या नंतर पॉईंटवाल्या संख्याचं कॅल्क्युलेशन, त्याच्यामध्ये सुद्धा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. त्याच्यानंतर आपण पुन्हा एक्स कडे वळतो. एक्स कडे वळल्याच्या नंतर बैजिक राशीमध्ये जसा तुम्हाला मी काहीतरी 11वा नंबरचा भाग टाकला होता, त्यातला अर्धाच भाग आला होता आपला, कारण याच्यामध्ये वेळ भेटला नाही बाकीचे युट्यूबवर टाकण्यासाठी. पण आता पुढं युट्यूबवर सुद्धा राहणारच आहे, याच्यावर सुद्धा येणारच आहे, कारण याच्यासाठी बनवले तेच वाले व्हिडिओ मी तुम्हाला युट्यूबवर काही जणांना प्रोव्हाइड करणार आहोत, बरोबर आहे. तर बघा आता याच्यामध्ये काय सांगणार आहोत, बेसिक गणितामध्ये भरपूर सारे पॉईंट आहे, म्हणजे संख्या प्रकरणामध्ये जेवढे भेटते, जसे यामध्ये पानाचे उदाहरण असेल, म्हणजे खिळे वगैरे जे राहते तशा टाईपचे सुद्धा, प्लस मध्ये अजून शाब्दिक उदाहरणाची मांडणी कोण्या पद्धतीने करायची, ते सर्वच्या सर्व बेसिक गणितामध्ये 50 पेक्षा जास्त व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. आणि लक्षात ठेवा, फीज काही याच्यामध्ये जास्त राहणार नाही. मुलं इतके ऑफलाईन मध्ये एवढी सारी फीज प्रोव्हाइड करतात, पण आता कसं झालंय मुलांचा, बाकीच्या अकॅडमीवाले फक्त 500 रुपयात तुम्हाला ऑल सब्जेक्टचे तुम्हाला देऊ शकतात, पण त्यामध्ये काय शिकवते, कंटेंट काय देते, मुलांना ते समजते की नाही समजते याचा कोणी विचार करत नाही. तर लक्षात ठेवा, पहिली आपली बॅच यामध्ये बेसिक गणिताची होणार आहे. या बॅचचा कालावधी राहणार आहे जवळपास तुम्हाला 6 महिनेपर्यंत यावाले व्हिडिओ कितीही वेळेस बघता येईल, कितीही वेळेस तुम्ही एकच व्हिडिओ तुम्ही 100 वेळेस बघितला तरी चालते. या बेसिक गणिताचा कालावधी राहणार आहे 6 महिने. 6 महिन्यापर्यंत तुम्ही किती वेळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही परफेक्ट करत राहा, करत राहा, वेळ गेला चालते, 1 वर्ष लागू द्या, काही बिघडत नाही. 6 महिन्यावर तुमचं हे बेसिक झालंच पाहिजे. बेसिक झाल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यावर प्रॅक्टिस करत राहिल्यास नंतर तुम्ही मेन वाल्या गणिताला हात लावा. मग आता बेसिक गणिताला आपण जेव्हा आपला कोर्स हात चालू होईल, लॉन्च होईल, त्याच्यानंतर तुमचा 10 दिवसाचा लॉन्च झाल्याच्या नंतर लगेच 10 दिवसानंतर जे आपलं मेन वाला काय राहते, आपला गणित प्लस बुद्धिमत्ता प्लस भूमिती या तीनही टॉपिकवर आधारित हे तुमची वाली राहणार आहे दुसरी बॅच. मग आता फीज किती राहणार आहे, फीज सुद्धा सांगतो. पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुमचं जर ऐकण्याची क्षमता असेल तरच तुम्ही या स्वराज्य अकॅडमीचा फायदा घेऊ शकता. दुसरी बॅच याची राहणार. तिसरी बॅच म्हणजे आता लक्षात ठेवा, तिसऱ्या बॅचसाठी आपल्याला मराठी व्याकरणची चालू करायची आहे. आता भले ते इझी राहते, फीस सुद्धा मी त्याच्यावर कमीच ठेवतो. मराठी व्याकरण तुम्हाला ऑल लेवलसाठी ही वाली बॅच राहणार आहे. पोलीस भरती असो, एमपीएससी करणारे विद्यार्थी असो, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा लक्षात ठेवा, एमपीएससी मध्ये विचारलेले म्हणजे मेन्स एक्झाम मध्ये जे होतात त्याच्यातलेच प्रश्न जशा तसे पोलीस भरतीला सुद्धा विचारतात. याची वाली सेपरेट बॅच काढणार आपण. त्याच्यानंतर आता लक्षात ठेवा, फॉरेस्ट भरती सुद्धा निघणार आहे. फॉरेस्ट भरतीसाठी सेपरेट दुसरे वाले एक सर आहे. अजून चौथी वाली बॅच आपली सोबत सोबत निघणार आहे अजून इंग्रजी ग्रामरची किंवा इंग्लिश ग्रामर म्हणाच्यामध्ये, ठीक आहे, इंग्रजी ग्रामरची आपली वाली बॅच राहणार आहे चौथी वाली. मग आता लक्षात ठेवा, याच्यामध्ये गणितामध्ये हे तुम्हाला बॅच कोणाकोणासाठी कमी पडणार आहे, तर लक्षात ठेवा या बॅचचा जर आपल्याला वापर करायचा असेल, कारण मी क्लासमध्ये कोण्या पद्धतीने शिकवतो एक वेळेस समजून घ्या. युपीएससी मध्ये विचारलेले प्रश्न, यूपीएससी मध्ये विचारलेले प्रश्न पोलीस भरतीमध्ये रिपीट झालेले आहे. असे डायरेक्ट होत नाही, पण काय राहते त्याला पॅटर्न कसा राहते एक वेळेस समजून घ्या. कारण जोपर्यंत तुम्हाला हे माहीतच नसेल, निव्वळ पोलीस भरतीच्या नावाने तुम्ही अभ्यास करू नका. गणित म्हटलं तर तुम्हाला A to Z यायला पाहिजे. जसं आता युपीएससी मधले विचारलेले प्रश्न राज्यसेवा किंवा PSIच्या सारख्या एक्झाम मध्ये पहिल्यांदा विचारले जाते, मग तेच वाले प्रश्न पुन्हा तलाठी, लिपिक किंवा पोलीस भरतीमध्ये, फॉरेस्ट भरतीमध्ये रिपीट होतात ते प्रश्न. त्याच्यामुळे माझी शिकवण्याची लेवल एकदम झिरो पासून तर डायरेक्ट युपीएससी पर्यंत राहते गणित विषयाची. तशाच पद्धतीने GK GS सुद्धा राहते ऑफलाईन बॅचेस मध्ये. पण आता लक्षात ठेवा, सुरुवातीला आपल्याला याच्यावरच्या बॅचेस आपल्याला स्टार्ट करायचे आहे. मग आता याच्यावर फीज किती राहणार, तसं आपल्याला पूर्ण कोर्स राहणार आहे. म्हणजे याचा बेसिक गणिताचा 399 रुपये, पूर्ण पहिल्यांदा एक वेळेस बघून घ्या, 399 रुपये 6 महिन्यासाठी राहणार आहे. पण सुरुवातीला ज्यांनी ज्यांना ऑफर पाहिजे असेल, सुरुवातीचे जे विद्यार्थी राहणार, जेव्हा आपण एक कोर्स लॉन्च करणार आहोत, कारण आता मला सध्या आता डिजिटल बोर्डसाठी कॅमेरा सेटअप करण्यासाठी जवळपास 5 तारखेपर्यंत मला वेळ लागेल. म्हणजे आता सध्या 2-3 दिवसासाठी बाहेरगावी जायचं आहे, कारण ते डिजिटल बोर्ड ऑर्डर केलेलं आहे, त्याला त्याच्यानंतर पूर्ण सेटअप झालं पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं जवळपास असं पकडून चला 6 तारीख, म्हणजे जानेवारी महिन्याची 6 तारीख म्हणजे सोमवार तारीख येणार आहे, वार येणार, त्या सोमवारपासून तुमच्यावाले लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर राहणार आहे. बेसिकचे मला तर सहसा जास्तीत जास्त मला लाईव्ह देणार आहोत, पण कधी कधी टायमिंग ऍडजस्ट होत नाही, त्याच्यामुळे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशी वाली बेसिक गणिताचं राहणार. यामध्ये बेसिक गणित मला तुमचा A to Z होणार. पोलीस भरतीपासून तर युपीएससी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वाला महत्वाचा कोर्स राहणार आहे. आता लक्षात ठेवा, फीज किती ठेवणार आहे ॲक्च्युअली 399. पण सुरुवातीचे जे काही विद्यार्थी राहणार किंवा त्या तारखेपर्यंत त्यांनी ते सबस्क्रिप्शन घ्यायला पाहिजे किंवा ऍप्समध्ये तो कोर्स परचेस करायला पाहिजे, त्याच्यासाठी ही वाली फीज म्हणजे जवळपास असं पकडा 399 म्हणजे सरळ सरळ 400 झाले ते. 400च्या ऐवजी 199 ऑफर मध्ये ती वाली फीज म्हणजे सरळ सरळ तुम्हाला 200 रुपयामध्ये पूर्ण बेसिक गणित शिकून जा असाल तुम्ही. बेसिक गणिताचे म्हणजे शिकवण्यासाठी ऑफलाईन मध्ये जवळपास 1000 रुपये त्यांच्या मुलांचे जाते, 1000 ते 2000 रुपये. ऑनलाईन वाल्यांसाठी फक्त किती रुपये भेटणार आहे पुन्हा 199 रुपयामध्ये काही दिवसासाठी आहे. त्याच्यामुळे जेव्हा मी एक कोर्स लॉन्च करणार, आता प्रत्येकाने काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऍप्सची लिंक दिली जाईल किंवा तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन स्वराज्य अकॅडमी यवतमाळ हे नाव जरी सर्च केलं तुम्हाला तेव्हा ऍप्स दिसून जाईल. त्याच्यामध्ये लोगो वगैरे कोणता राहील तुम्हाला मी नंतर हे दाखवणारच आहे याच्यामध्ये. तर बघा आता तुम्हाला साईडला दिसत जरी असेल त्या पद्धतीने तुम्हाला ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जवळपास काहीतरी 90 पेक्षा जास्त MBचा तो Apps आहे आपला तेव्हा ते. त्याच्यानंतर हे ऑफरमध्येच 199 राहील. दुसरं वाला जे राहणार आहे गणित बुद्धिमत्ता भूमिती, याच्यामध्ये आता जर आपण समजा 10 दिवसामध्ये मुलांचा रिस्पॉन्स बघणार, मुलांनी जर म्हटलं नाही याच्यामध्ये पोलीस भरतीचा कोर्स वेगळा ठेवा, MPSC वाल्यांचा वेगळा ठेवा, रेल्वेवाल्यांचा वेगळा ठेवा, तसंही आपल्याला करता येते. पण लक्षात ठेवा सगळ्यांचा सिलेबस सारखाच राहते. सेंट्रलमध्ये फक्त साइन कॉस थिटा वाले प्रश्न एक्स्ट्रा राहते त्याच्यामध्ये, त्याची लेवल सुद्धा थोडीशी टफ राहते. तेच वाले प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सुद्धा राहते, MPSC मध्ये सुद्धा राहते. जर वाटलं तर तिन्ही कोर्स याच्यामध्ये वेगवेगळे ठेवू, सेंट्रलसाठी वेगळा ठेवू वाटल्यास, पोलीस भरतीवाल्यांसाठी वेगळा, MPSC साठी वेगळा, असंही चालते. पण त्यामुळे नुकसान होऊ शकते. पोलीस भरतीमध्ये सुद्धा MPSC मध्ये विचारलेले प्रश्न रिपीट होतात आणि ते सुद्धा प्रश्न मी ऍड करणार जाऊ. तुम्ही नाही जरी म्हटलं तरी ते मी जबरदस्ती त्याच्यामध्ये प्रश्न ऍड करणार. त्याच्यानंतर याचा वाला कोर्स जवळपास आता मी जर थोडं ठरवलं होतं म्हणजे 999 रुपयामध्ये, 999 रुपयामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता भूमिती तुमचं ऑल क्लिअर होऊन जाईल. आता हेच जर MPSC साठी चालू करायचं असेल, आता ऑफरमध्ये तुम्हाला 999 पडणार नाही, ऑफरमध्ये असेल तर ते कमीच राहणार आहे. जवळपास याच्यामध्ये आता ऑफरमध्ये किती ठेवायचे आहे, जसं 600 रुपये, 650, 700 पर्यंत असं काहीतरी राहील याच्यामध्ये, ते ऑफरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. नंतर मराठी व्याकरण जे सुरुवात आहे, मराठी व्याकरण जे तुम्हाला एकदम परिपूर्ण मराठी व्याकरण, आता हे गणित बुद्धिमत्ताचा 1 वर्षासाठी राहील, याचा वाला कालावधी राहणार आहे 12 महिने. ठीक आहे, 12 महिन्यामध्ये पर्यंत तुमचं वाला ते पूर्ण क्लिअर होऊन जाणार आहे. मराठी व्याकरण याचा वाला पूर्ण कोर्स, याच्यामध्ये शब्दसंग्रह आणि व्याकरण या दोन्ही गोष्टी येणार आहे. त्याच्यामुळे याचा कालावधी जरी वाटला आपल्याला ते 1 वर्षासाठी ठेवता येईल, पण बेसिक वाल्याचा फक्त किती राहणार आहे, 6 महिनेच राहणार आहे. नंतर इंग्रजी ग्रामर, आता जसं याच्यामध्ये मराठी व्याकरणचा एक वेळेस पुन्हा सांगू शकतो तुम्हाला, फक्त जेवढं तुम्ही रिचार्ज 299चा रिचार्ज मारता ना त्याच्यापेक्षा सुद्धा कमी फीज मध्ये किती रुपये पडणार आहे, 250 रुपये मराठी व्याकरणचा कोर्स राहील, पण ऑफरमध्ये ते अजून कमी पडून जाईल, 150 पर्यंत किंवा 199 पर्यंत, 200च्या कमी सुद्धा होते तेव्हा ऑफरमध्ये. ठीक आहे, ते ऑफर कशी राहणार तुम्हाला ते पुन्हा अजून दुसरा व्हिडिओ येणारच आहे. जवळपास तो तुमचा व्हिडिओ येईल तुम्हाला 3 तारखेला, किंवा तुम्ही जे Apps डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सरळ सरळ नोटिफिकेशन येऊन जाईल कोर्स जेव्हा चालू होईल त्याच्यानंतर. इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरणच्या याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फक्त 250 रुपये स्टार्टिंगला कोर्स राहणार आहे, ऑफरमध्ये ते सुद्धा 200 पेक्षा कमी होऊन जाईल. आता बघा, एवढ्या साऱ्या सुरुवातीला ऍडमिशन करणाऱ्या याच्यामध्ये ऑनलाईन वाल्या विद्यार्थ्यांसाठी पूर्ण एकदम फीज कमी केलेली आहे, कारण पहिली बॅच आहे. जशा जशा बॅच वाढणार त्याच्यानुसार ते फीज 100-200 रुपयांनी ते वाढत जाईल. नंतर जास्त काही फीज घेणार नाही, 1000 पेक्षा तुम्हाला जास्त काही वर तर कोणताच कोर्स राहणार नाही. आता याच्यामध्ये उरला GK GS चा विषय.
तर आता GK GSच्या वेगळ्या बॅचेस चालू होईल, ठीक आहे, ते हळूहळू होत राहणार. पण लक्षात ठेवा, पेपर सेट अति महत्वाचा राहते. पेपर सेट तुम्हाला याच्यामध्ये एकदम मोफतमध्ये सुद्धा एकदम कमी फीजमध्ये 10 रुपयामध्ये सुद्धा भेटून जाईल. त्याच्यामध्ये पूर्ण 100 प्रश्न अशा म्हणजे प्रश्नपत्रिका अशा टाईपमध्ये एकदम कमी फीजमध्ये ते आपण प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्यानंतर करंट अफेअर सर्वात महत्वाचा मार्क मिळवून देणारा विषय म्हणजे करंट म्हणजे चालू घडामोडी राहणार आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला युट्यूबवरच ते तर फ्रीमध्येच भेटून जाईल युट्यूबवरच, फक्त त्याच्यामध्ये PDF वगैरे जे राहील तुमच्याला एकदम स्वस्तामध्ये ते पूर्ण तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न मी करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नवीन वर्षामध्ये स्वराज्य अकॅडमी यवतमाळ याचा आपल्याला Apps Launched करायचं होतं. याच्यानुसार तुम्हाला पहिल्यापासून हे तुम्हाला सरळ सरळ सांगितलेलं आहे, 4 बॅचेस तुमच्याला इथे चालू होणार आहे. पण सुरुवातीला एकदम कोणताही विद्यार्थी असू द्या, ज्यांना असं वाटतं आम्हाला सगळंच येते ना, काही हरकत नाही. 200 रुपये म्हणजे तुम्हाला एकदम साधे सिंपल आहे 200 रुपये, पण 200 रुपये खर्च करा आणि स्वतःचा वेळ वाचवा. वेळ वाचवा म्हणजे जे तुम्हाला 2-2 वर्ष, 4-4 वर्ष, 10-10 वर्ष, काही जणांना 10 वर्ष सुद्धा तयारी करतच राहते. का करत राहते? बेसिकच राहत नाही. बेसिक झाल्यानंतर तुम्ही कोणती तयारी करा ना, UPSC चे प्रश्न सुद्धा तुम्हाला एक दिवस मी शिकवल्याच्या नंतर तशा टाईपचा म्हणा किंवा बेसिक तुमचं पूर्ण करून घेतल्यानंतर प्रत्येक युनिटमध्ये जसं आता काळकाम वेगमध्ये काहीतरी पद्धती राहते, माझ्यावाल्या पद्धती वेगळ्या, पुस्तकाच्या पद्धती वेगळ्या, वयवारी मधल्या पद्धती, एकच पद्धत मला प्रत्येक ठिकाणी लावता येते, अशा पद्धती सुद्धा राहते. त्याच्यामुळे व्हिडिओला तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल तर तुम्ही पहिल्यांदा त्या आपल्या ऍप्सला डाउनलोड करून ठेवा, लॉग इन करून ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येतच राहणार आहे. आणि पुन्हा एक वेळेस मी व्हिडिओ कन्फर्म हे झाल्याच्या नंतर 6 तारखेच्या आधी म्हणजे जवळपास तुम्हाला भेटून जाईल 4 तारखेला. 4 तारखेला पुन्हा आपला एक दुसरा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तिथून 4 तारखेपासून तुमचं शिकवण्याच्यामध्ये स्टार्ट होऊ शकते, किंवा मग 4 तारखेला फक्त व्हिडिओ येईल, बाकीचं शिकवलं 6 तारखेपासून स्टार्ट होऊ शकते. जर तुम्हाला हे पटलं असेल तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, कारण की मी तुमच्या भरोश्यावर हे Apps चालू केलं, त्याच्यामुळे तुमची जिम्मेदारी एवढीच राहणार आहे का जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओला शेअर करा, आपल्या ऍप्सला सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा आणि थोडंफार जसा तुम्ही आजपर्यंत चॅनलला सपोर्ट केलाय त्याच पद्धतीने ऍप्सला सुद्धा सपोर्ट करा. भेटू आपण लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.